आपण आपल्या माऊलीकडे आणि प्रभू परमेश्वराकडे अशी विनंती केलेली आहे की ह्या आमच्या ज्या या गावातील भूमिपुत्रांची घरं जो नियोजित जो जवळपास मंजूर झालेला आहे ह्या रस्त्यामध्ये बाधित होणार आहेत तर या सर्वाच्या मागे असलेले विकासक असोत प्रशासनातील नियोजनकार असोत इंजिनियर्स असोत आयुक्त असोत या सर्वांना माते आणि प्रभु परमेश्वराने सुबुद्धी द्यावी आणि जो नियोजित रस्ता आहे तो रद्द करण्यात यावा त्याचप्रमाणे सांगावंसं सा वाटतंय जसं फादर म्हणाले की ही आज केवळ आपल्या काही गावामध्ये एका गावामध्ये घडलेली घटना आहे परंतु या टॉवर संस्कृतीमुळे जे काही बिघडणार आहे मोठे रस्ते गटार उत्पाद यातून वर्षान, वर्षानुवर्षाची जी काही आपली भूमिपुत्रांची घरं आहेत ती आज ना उद्या उद्ध्वस्त होणार आहेत हे निश्चित म्हणून फादरांनी सांगितल्याप्रमाणे एकीकडे माऊली आणि प्रभु परमेश्वर हे त्यांच्या पद्धतीने सत्पुती देण्याचं काम करतीलच निश्चितच आपल्या भूमिपुत्रांना वाचवण्यासाठी ते त्यांचं काम करतीलच परंतु या वसईचे भूमिपुत्र म्हणून हा निसर्ग आपल्या भूमिपुत्रांची घरं संस्कृती वारसा हे सगळं टिकवण्यासाठी आपल्याला एकत्रित यायला पाहिजे आपल्या गावा, गावागावामध्ये काही कमित्या स्थापन झाल्या पाहिजेत ज्यांचं लक्ष या सगळ्या गोष्टीकडे असलं पाहिजे कारण समोरची मंडळी ही आपल्यापेक्षा अत्यंत हुशार आहे आपण सर्वसामान्य माणसं आहोत त्यामुळे अशा घटना कुठे कुठे घडत असतील घडल्याही असतील आज आपल्याला माहीत नाही दोन पाच वर्षांनी आपल्याला लक्षात येईल त्यामुळे जागृततेसाठी आपण सर्व भूमिपुत्रांनी एकत्र येऊया आज आपण आयुक्तांना पत्र दिलं होतं की आम्हाला एक तुमची बैठक हवी आहे त्यामध्ये रेड्डी हवेत आणि आमच्या प्रश्नांची उत्तर हवेत परंतु दुर्दैव असं की आयुक्तांच्या आईचं कालच निधन झालंय तिच्या आत्म्यास शांती मिळव अशी आपण प्रार्थनाही करूया आणि जेव्हा त्यांची भेट मिळेल तेव्हा आपली काही कमिटी आपलं त्यांच्याशी संवाद साधेलच परंतु आपण सर्वांनी एकी ठेवून वसईकरांचे भूमिपुत्रांचं संरक्षण निसर्गाचं संरक्षण हे कसं होईल यासाठी आपण सगळ्यांनी एकजूट करूया आपले प्रयत्न हे चालूच ठेवावे लागतील समोरचा माणूस समोरची जी जे लोक आहेत ते अतिशय पुरंदर आहेत आपण सर्वजणं साधी माणसं आहोत प्रभू परमेश्वराची कोकरा आहोत आपण विश्वास ठेवून चालतोय परंतु ही खूप धुरंदर माणसं आहेत ज्यांच्यासाठी आपण एकीने राहूया एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो नमस्कार आज आपण इथे प्रार्थना करीत असतानाच मला इथे एक सूचना केली गेली की आपल्याकडे आपल्या भारत देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तरुण मुलीवरती आणि महिलावरती अत्याचार होत आहेत आणि त्यामध्ये त्या मृत्युमुखी ज्या पडलेल्या आहेत परमेश्वराने त्यांना चिरशांती द्यावी आणि विशेष म्हणजे त्यांचं कुटुंबियाचं सांत्वन करावं आणि हा जो डोंगर त्यांच्यावरती कोसळलेला आहे ते सहन करण्याची परमेश्वराने सहनशक्ती द्यावी आणि एक क्षणभर शांत राहून आपण त्याच्यासाठी श्रद्धांजली अर्पण करून मनातल्या मनात प्रार्थना करूया आज आपल्या समस्या ज्या आहेत भूमिपुत्रांच्या समस्या गावकऱ्यांच्या समस्या या सर्व आज आपण मिलाग्री मातेच्या आणि प्रभु परमेश्वराच्या पायाशी मांडलेल्या आहेत माऊलीला साकडा आपण घातलेला आहे